जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. एकतीस ऑगस्ट इसवी सन बाराशे वयाच्या पस्तीसाव्या वर्षी महाराज जैतुगीदेव यांचे निधन झाले. जैतुगीदेव हे महाराज चक्रवर्ती सिंहनदेव यांचे वडील जैतुगीदेव होते, जर आजोबा साहेब भिल्लमदेव हे चालुक्याचे सामंत होते. महाराज भिल्लमदेव यांनी अकराशे सत्याऐंशी मध्ये स्वतःला स्वतंत्र घोषित करून सेऊन साम्राज्याची स्थापना केली. त्यांनी अकराशे सत्याऐंशी मध्ये देवगिरी येथे किल्ला बांधला आणि देवगिरीला आपली राजधानी बनवली. अकराशे अठरा मध्ये त्यांनी गझनीचे सुलतान गियत अलिदीन मुहम्मदचा सेनापती महम्मद गोरी याला महाराष्ट्राच्या सीमेवरून पिटाळून लावले होते. त्यांनी अकराशे सत्याऐंशी व अकराशे एक्क्याण्णव पर्यंत महाराष्ट्रावर राज्य केले होते. अकराशे एकोणनव्वद मध्ये त्यांनी सुरातूर येथे झालेल्या लढाईत होयसळ शासक बल्लालाचा पराभव केला होता. अकराशे एक्क्याण्णव मध्ये ते युद्धात बल्लालसोबत लढता लढता वीरगतीत मरण पावले. त्यांच्यानंतर त्यांचे पुत्र महाराज जैतुगीदेव हे राजे झाले. त्यांनी अकराशे एक्क्याण्णव ते बाराशे पर्यंत राज्य केले होते. तिसरे दुसरीकडे उत्तर भारतात मुहम्मद गिरोनी गियत अलिदीन मुहम्मद यांच्यासाठी अकराशे ब्याण्णव मध्ये निर्णायकपणे अजमेरचे सम्राट पृथ्वीराज चौहान यांचा पराभव केला. मग यानंतर त्याने कवणेच राजा जयचंद यांचा पराभव केला. असे करून घुरीड वंशाचे वर्चस्व भारतात प्रस्थापित झाले. यानंतर अकराशे चौऱ्याण्णव मध्ये गझनीचा सुलतान घियल अल्दीन मुहम्मद याने मुहम्मद गोरीला महाराष्ट्राच्या स्वारीवर पाठवले. मुहम्मद गोरी याने माळवा आणि गुजरात हे दोन राज्य काबीज करत महाराष्ट्रावर आक्रमण केले. तेव्हा महाराज जैतुकीदेव यांनी त्याला महाराष्ट्राच्या सीमेवरून पिटाळून लावले. यानंतर मुहम्मद गोरीने तीन वेळा महाराष्ट्रावर स्वारी केली. अकराशे पंच्याण्णव मध्ये, अकराशे शहाण्णव मध्ये आणि अकराशे सत्त्याण्णव मध्ये. त्यांनी जेवढ्या वेळा महाराष्ट्रावर स्वारी केली तेवढ्याच वेळा महाराज जैतुगीदेव यांनी त्याला पिटाळून लावले होते. महाराज जैतुगीदेव वारंगळचा राजा महादेव यांच्यासोबत युद्ध करण्यासाठी वारंगळाला गेले. त्यांच्यासोबत युवराज देव सुद्धा गेले होते. तेव्हा ते बारा सिंगनदेव शत्रूंशी धैर्याने लढत होते. या युद्धात महाराज जैतुगदेव विजयी झाले. आंध्र हे राज्य आता सेऊन साम्राज्याच्या आधिपत्याखाली आले. यानंतर एकतीस ऑगस्ट बाराशे मध्ये वयाच्या पस्तीसाव्या वर्षी महाराज जैतुगदेव यांचे निधन झाले. त्यांच्या निधनानंतर महाराज सिंगनदेव वयाच्या पंधराव्या वर्षी सेऊन साम्राज्याचे चक्रवर्ती झाले. एकतीस ऑगस्ट इसवी सन सोळाशे एकसष्ट.
सन सोळाशे एकसष्टच्या मे महिन्यात मोगलांनी प्रथम कल्याण जिंकून घेतले. पुढे महाड शहरही जिंकून घेतले. ते पुढे नऊ वर्षापर्यंत त्यांच्याकडे राहिले. मुस्लिम सैन्याधिकारी बुलाखी याने पेण परिसरातील देईरीच्या देहरीगड हा पेण तालुक्यातील एक डोंगरी किल्ला आहे. किल्ल्याला वेढा घातला, परंतु त्या किल्ल्याच्या सुटकेकरिता कावजी कोंढाळकरांच्या नेतृत्वाखाली आलेल्या मराठी सैन्याने बुलाखीला दूर पिटाळून लावले. बुलाखीच्या सैन्यातील पाचशे सैनिकांना ठार मारले. या घटनेची तारीख होती एकतीस ऑगस्ट सोळाशे एकसष्ट. एकतीस ऑगस्ट इसवी सन सोळाशे शहात्तर छत्रपती श्री शिवरायांनी कर्नाटकमधील बेळगाव जिल्ह्यातील अथणीवर स्वारी केली. विजापुरी सरदारांमध्ये चाललेल्या अंतर्गत कलहामुळे छत्रपती शिवाजी महाराजांना अथणीवर करता येणारी स्वारीची संधी त्यांनी वाया घालवली नाही. मराठ्यांनी या मोहिमेतून एकूण तीन लक्ष होन एवढी संपत्ती स्वराज्यात आणली. छत्रपती शिवाजी महाराजांनी अथणीवर स्वारी केली याची इतिहासात नोंद असलेली तारीख आहे एकतीस ऑगस्ट सोळाशे शहात्तर. एकतीस ऑगस्ट इसवी सन सतराशे तीस चिमाजी अप्पांच्या पत्नी रखमाबाईंना चार ऑगस्ट सतराशे तीस रोजी रखमाबाईंना पुत्र झाला. चिमाजी आप्पाचे हे पहिलेच पुत्ररत्न. पुण्यात साखळ्या वाटण्यात आला. प्रथेप्रमाणे आजीने म्हणजेच राधाबाईंनी नाव ठेवले सदाशिव. हेच ते पुढच्या काळातले प्रख्यात सदाशिवराव उर्फ भाऊसाहेब पेशवे. सदाशिव पंतांच्या जन्मानंतर आई रखमाबाईची तब्येत दिवसेंदिवस ढासळत चालली होती. वैद्यांचे औषधे मात्र चालू होते, परंतु शेवटी कसलाही परिणाम न होता दिनांक एकतीस ऑगस्ट सतराशे तीस रोजी सोमवारी रात्री रखमाबाई मृत्यू पावल्या. जेमतेम एक महिन्याचे असलेले सदाशिव पंत आईला पारखे झाले. सदाशिव पंतांना कसलाही त्रास होऊ नये म्हणून काशीबाई सर्वतोपरी काळजी घेत. राधाबाईंनाही सदाशिव पंतांची काळजी वाटत होती. त्यांच्या सगुणापार राधाबाईंचीही करडी नजर असे.